मित्रांनो, आपण आहोत आता सध्या अ, गोठवडेच्या मातेरेवाडीच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं महाशिवरात्रीनिमित्त श्री वाघजाई माता केसरी दोन हजार पंचवीस हे प्रथम पर्व पार पडलं. या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला आहे तो म्हणजे कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पळाला पाखऱ्या. आपल्या आपल्या समवेत आहेत सिंगम ड्रायव्हर. तर आता अ, पहिल्यांदा बैलांची ओळख करून द्या, बैल कुठली आहेत आणि मालक कोण कोण आहे यांचे?
हा कॉकटेल आहे, आदत आहे.
हां
हा शिवन्या समीर अण्णा शेलार, शिवाजी महिपती टाकवे आणि योगेश शेठ साठे ह्या नावावर हा पळतो.
हां हां बर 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 आणि तो ह्याच्याबरोबर पळालेला?
हा बैल आपला स्वतःचा आहे आणि ह्याच्याबरोबर पळायला पाखरे आहे, सौरभ शेठ मारणे, निखिल शेठ खळदकर आणि जादू कल्याण फ्लॅ फॅन्स क्लब मारणेवाडी ह्यांचा ज्या पाखरे आहे तो तो ओपनला आहे आणि हा आदत आहे.
बर हां बर बर हां हां
आपण दोन मैदान पळलो होतो त्या दिवशी, आठ तिथला पण एक नंबर केला होता आपण सुट्टा आणि हा सुट्टा तिन्ही फेरे पळलो होतो.
हां सुट्टा.
आणि आज ओपनमध्ये पळायचं म्हणजे नाही का इच्छा होती आपल्याला लय दिवसापासून की आदत घेऊन ओपनला पळायचं, त्यामुळे आज आपली इच्छा आपल्या बैलांनी पूर्ण केलेली आहे.
हम्म. हां हां
चाळीस वाघावरनं घेतला होता गाड्यात, म्हणजे चार बैलीच्या गाड्यात.
चाळीसगाववरून. हां हां
तर तर ते नाव काय होतं त्यांचं दाजी?
हा, बुतेकर बुतेकर आणि टकले.
कृष्णकांत कृष्णकांत बुत्तेकर टकले यांच्याकडून आपण घेतला होता जालन्यात.
किती दिवसापूर्वी घेतला होता?
हा घेतलेला झाला असेल आपल्याला एक चार पाच महिने.
बरं, आणि हिथं आल्यानंतर किती मैदानं केली?
हा इथं आल्यावर हे दुसरंच मैदान आहे त्याचं. तो चार बैलीत पळायचा, चार बैलीत पण बारी लावतोय तो आणि सेकंद काट्याला पण पळतोय.
दुसरं. बरं बरं बरं.
आणि आता मैदानाला हे दुसरंच मैदान आहे.
छकडीत पहिल्यांदा कुठल्या मैदानात पळाला?
छकडीत पहिल्यात कान्या वाट्याला झोपला होता आपण कांबऱ्यात कांबऱ्यात तिथं बारी लावली होती पहिल्यात.
बरं, कामरेत. हां, बरं बरं.
आणि असंच अचानक आपण नियोजन केलं.
आणि फेऱ्याच्या मैदानात कुठल्या आहेत पळाला?
फेऱ्याच्या मैदानात त्या दिवशी आंग्रेवाडीला पळाला होता आपला, म्हणजे त्याचा गुरु गुरु म्हणलं तरी चालेल, आमचा सोन्या आहे, महाराष्ट्र किंग सोन्या, योगेश शेठ साठे यांचा सोन्या.
हां हां हां
त्या सोन्याने त्याला शिकवलेलं आहे, सोन्याने त्याला शिकवलेलं आहे.
हां बरं बरं
दो सोन्या संघ दोन मैदान पळला, गट काढले दोन्ही मैदानाला, फक्त सेमीला थोडं उन्नीस बीस आपली गाडी उलटे खांदावं लागायची, त्यामुळं प्रॉब्लेम आला आपला.
बरं बरं. आज गड किती नंबर गटामध्ये पळाला?
आपण चोवीस नंबर गटाला पळालो.
चोवीस नंबर गटाला पळाला. आणि किती तास?
चोवीस नंबर गटात गट काढ गट काढला तर दोन नंबर तासाव.
दोन नंबर तास.
हा सेम सेमीला आम्ही स्वतःच गाडी चालवत होतो.
बरं, आणि तुम्ही स्वतःच गाडी चालवली का? बरं बरं
सेमीला पण आपण तीन नंबर तासाव पडलो, पाच नंबर सेमीत
बरं बरं. आणि हां, आणि हे पाच नंबर सीमेत कितव्या तासात पळाला?
तीन नंबर तासाव पडलो.
तीन नंबरला.
आणि आणि फायनल गटाला गाडी काय, गाडी ती पळतीच आहे आपली, गाडीचा प्रॉब्लेमच येत नाही आपल्याला पळायला.
गटाला गटाला कशी गाडी पळाली? बर बर हां हां
गाडी आहे ना सुट्टीच पळते कंटिन्यू.
बरं बरं. आणि सेमीला?
सेमीला पण आपण सुट्टा पळालो, सेमीला पाच नंबर गटात तीन नंबर तासावर पळालो आणि फायनलला दोन नंबर फायनलला दोन नंबर तासावर पळालो.
हां, आणि त्यात हां हां दोन नंबरला. बरं बरं.
हम्म
आणि कसं आजचं आयोजकांनी कसं मैदान केलं?
अतिशय पारदर्शक आणि सुंदर असं मैदान केलं, जे नाही का कुणाची निकालाला वादिवाद नाही, सामना नाही.
हां
आणि पहिली गोष्ट म्हणजे कुणालाच लागा लाग नाही या मैदानात.
हो, आणि पहिल्या पहिलंच मैदान हे पार पडलं आणि एवढं भव्य दिव्य नियोजन, काय सांगाल या ट्रॉफीच्या विषयी काय सांगाल?
पहिले आत हा ट्रॉफी म्हणजे अतिशय उत्कृष्ट असं मैदान केलं आयोजकांनी. त्यांचं आमच्या बैलगाडा संघटनेच्या वतीनं त्यांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो आम्ही.
हम्म. आता कॉकटेल आणि पाखरेची ही पहिल्यांदाच जोडी पळाली का?
नाही, दुसरं मैदान आहे आजचं.
हां,
त्याच्या आधी आटीतला पडलो आपण बोरला त्या दिवशी, तिथं पण एक नंबर केला आपण.
बरं, किती एक नंबर केला म्हणजे घेतल्यानंतर लकी लागला आहे तुम्हाला.
हा, लकी लागले तिन्ही फेरे आपण तिथं पण सुट्टे काढले, आज पण इथं सुट्टे काढले.
कितीची खरेदी अंदाज?
खरेदी लई मोठी आहे, खरेदी काय त्याची किंमत करू शकत नाही आपण.
बरं, ठीक आहे ठीक आहे. बरं, आता आगामी नियोजन काय असेल?
आता बघू जसं त्याच्या रिस्पॉन्सवर आपण पळवितोय त्याला, जसा तो रिस्पॉन्स देईन तसं पळवितोय आपण.
हां हां, आता किती जाती हा?
आदत आहे अजून, आदत आहे अजून, दात नाही अजून, सहा महिने तर दात नाही लावणार तो, गॅरंटी
आजच आहे ना, अजून दात लावलेला नाही. बरं बरं, काय वाटतं पण ह्याची लय चर्चा झाली, समीर अण्णा शेलार यांचा कॉकटेल म्हणलं की लय चर्चा झाली, ओपनच्या मैदानात आदतनी टक्कर दिली, त्याच्याविषयी सांगा.
नाही. आपली फक्त काय आहे त्याच्यावर विश्वास आहे आपला, आणि त्याने तो विश्वास आपला पूर्ण केलेला आहे.
हां, बरं
आपल्याला त्याला रगड म्हणजे नाही का त्याचे बसून जी अपेक्षा होती त्याने ती आज पूर्ण केली आपल्यासाठी.
बरं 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 आणि पैरेकरांच्या विषयी काय सांगाल आज?
पैरेकरी आहे ना, आपला घरातला बैल आहे तो, तो पण ते काय आपलाच आहे बैल, आपण काय नाही असं आमचा एक.
बरं बरं बरं
आणि पायऱ्याचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगतो, पायरा अतिशय उत्कृष्ट होतो. एक फोन केला ना की मोकळ्या मनाने पायरा झाला तर शंभर टक्के आपण गुलाला ते
बरं बरं आणि आता हे कुठं असतो सांभाळायला?
हे आपल्याकडेच असतो.
स्वतःकडं. गाव कोणतं सांगा की प्रेक्षकांना एकदा.
हम्म आपण करंजगाव मावळ.
करंजगाव मावळ. बरं बरं.
हां, दाजी आहेत आपले, दाजी आहेत आपले, आपण म्हणजे आमच्या दाजी पाहुण्यांमध्ये.
ह्या मावशी, बरं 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 काय मावशी पूजन करायला आलाय का तुम्ही?
आणि भाऊ पहिली गोष्ट म्हणजे बैल आपले दाजी आहे ना, मावळ मुळशी हवेली छकडी संघटनेचे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष झालेले आहेत ते यावर्षी.
या या. बरं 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 तर ताई इथं बांधला होता का ताईंच्या घरापाशी?
हा, सकाळ धरणं त्यांचंही लय मोठं सहकार्य झालेलं आहे आपल्याला.
बरं बरं बरं.
आणि सगळ्यात म्हणजे भाऊचं पण सहकार्य आहे आपल्या पोरांना सगळ्या व्यवस्थित प हे केलं.
ताईकडे आज काय औषण करायला आला का? एक नंबर केला त्यानं. बरं बरं, चालतंय, धन्यवाद ताई.
आनंद झाला आम्हाला.
बरं बरं. मित्रांनो, त्यांचे पैरेकरी पण आलेत. हा पाखरे आहे बघा. टी शर्ट आहेत मॉन्टे शर्ट, काय सांगाल पाखऱ्याच्या विषयी आणि कॉकटेलच्या जोडीच्या विषयी? या जोडीने आज मैदानामध्ये धुमाकूळच घातलाय, सगळ्यांचा चर्चेचा विषय ठरलाय आणि तुम्ही या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बैलजोडीचे मानकरी ठरलेले आहेत, काय सांगाल?
काय ना, त्या दिवशी आतीच्या मैदानात तिन्ही फेर दोन दोन ते तीन चाकड्याने गाडीने एक नंबर केला, गट सेमी फायनल.
बर बर बर
आणि आज पिन गाडीने तसंच अंतरात हे केलेलं आहे, एक नंबर केलेला आहे.
बरं बरं. पाखऱ्या कुठला आहे हा?
मुळशीतला मारणेवाडी.
मुळशीतला मारणेवाडीचा आहे. बरं, आणि पाखऱ्याची खरेदी कुठली काय,
खरेदी पंढरपूरमधली आहे.
कधी घेतला होता तरी साधारणतः?
एक सहा सात महिन्याचा असताना,
बरं, आणि आता तुमच्याकडे आलेले किती दिवस झाले?
एक दोन दोन वर्ष.
दोन वर्ष. आता किती कधीपासून आता तीन फेऱ्याच्या मैदानात हा पळू लागलाय?
बारीकपणा बसणं आदतपणा बसणं पळतो, दोन्ही कांदे पळतो.
बरं, कुठल्या खांदी ठाम आहे काय? दोन्ही खांदी. पहिला गुलाल एक नंबरचा कुठला? एक नंबरचा पहिला
एक नंबरचा गुलाल तसा आजच पाहिलाय.
आजच पहिला.
नाही, त्या दिवशी आतीच्या मैदानात, आदत मैदानात आज
आतिथला आतिथच्या मैदानात होता आणि त्यानंतर आज कसं वाटतंय, किती वर्षानं गुलाल भेटलाय सांभाळायला लागल्यापासून?
सांभाळायला लागले वसनं त्यांनी जसं वसनं त्याला पळतोय तेव्हा वसनं त्यांनी कोणाला तसं ठेवलेलं आहे आम्हाला.
गुलाल चढ पण एक नंबर क- किती दिवस किती वर किती दिवसांनी दीड वर्षांनी
एक नंबर म्हणजे जेव्हा बैलगाडा क्षेत्रात आज पहिल्यांदा आले वसनं म्हणजे दुसरा एक नंबर करून दिला त्यांनी.
दुसरा गुलाल. कसं वाटतंय आज काय?
आनंद वाटतंय.
आणि आज अं, सिंगम ड्रायव्हरने गाडी कशी चालवली?
अण्णांनी गाडी व्यवस्थित, म्हणजे अण्णाचं गाडी आणणं काय विषयच नाही.
बरं बरं. आणि आठीतला कोण होतं ड्रायव्हर?
अण्णाच होता.
अण्णाच होता. अण्णा कशी काय गाडी पळवते?
अण्णा गाडी चांगलंच पळवता.
आजचं मैदान कसं होतं पळायला बैलांना?
मैदान चांगलं होतं पळायला,
आणि आजचं आयोजन नियोजन आयोजकांनी केलेलं, तर आयोजकांच्या विषयी काय सांगाल, ग्रामस्थांच्या विषयी काय सांगाल?
चांगलं होतं आयोजन. ग्रामस्थांनी आयोजनाने चांगलं सहकार्य केलं. मैदान एकदम रिस्तर झालं, रिस्तर मैदान झालं, एकदम चांगलं मैदान झालं.
मैदान कशा पद्धतीने पार पडलं? हां, बरं बरं बरं. आणि आज जिथं ती तुम्ही दोन्ही पाखऱ्याला आणि कॉकटेलला जिथं बांधलं होतं तिथले शा बा बाजूचे जे एक कुटुंब होतं, घर होतं त्यांचं, त्यांनी औषण केलं, कसं वाटलं तुम्हाला आज एक नंबर केला?
चा- आनंद वाटला. आज त्यांच्याच नावा गाडी पळाली, आनंद वाटला आम्हाला त्यांच्या नावा गाडी पळाली.
बरं बरं, त्यांची आनंद वाटला. आणि त्याचबरोबर ट्रॉफीच्या विषयी काय सांगाल? ही एवढी मोठी, सगळ्यात मोठी पहिलीच ट्रॉफी का तुमची एवढी?
पहिलीच ट्रॉफी आमची एवढे मोठे.
काय वाटतं एवढी मोठी ट्रॉफीविषयी?
आनंद वाटतो आम्हाला आज एवढं मोठं बघ
जवळपास अ, पाच ते साडेपाच फुटाची मित्रांनो ट्रॉफी, अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली, पाखरे आणि कॉकटेल.
पट्टाचित्र.
चला, तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा. आणि एक जाता जाता एक प्रश्न, अ, कुठल्या मैदानामध्ये दिसाल होता तुम्ही परत?
आत्ता लवकरच दिसन पुढच्या मैदानात एक आठ दिवसात.
कुठल्या पुढच्या मैदानात? किती तारीख अंदाज?
तारीख नाही सांगू शकत, पण एक आठ दिवसाच्या आसपास दिसन.
बरं, चला, अभिनंदन तुमचं आणि धन्यवाद.
धन्यवाद.